अलबेला सजन भाग 11. मीरा आता त्यांची गुरुच नाही तर एक खूप जवळची मैत्रीण झाली होती. ते तिच्याशी कोणत्याही विषयावर अगदी न लाजता बोलत होते आणि ती त्यांना योग्य ते मार्गदर्शन करत होती. अशातच उन्हाळी सुट्ट्या संपल्या. जून महिना सुरू झाला. सगळीकडे पेरणी आणि शाळा सुरू होण्याचे वेध लागले. मीरा, गोपाळ आणि काही मुलं वाड्यात तिला आवाज देत आली. मीरा, रणजित, गोपाळ त्यांना आवाज देत होता. अरे अरे, ही वानरसेना आज वाड्यात कशी काय? मालती त्यांना बघून हसत म्हणाली. आम्ही आमच्या राम आणि सीतेला भेटायला आलोय काकू, गोपाळ हात जोडून अगदी नम्रपणे नाटकी आवाजात म्हणाला. तुमचे राम सीता तर वर त्यांच्या खोलीत आहेत, आबासाहेब त्यांची ही नाटकं बघून हसून म्हणाले. जरा त्यांना बोलवण्याचे कष्ट घ्याल का आबासाहेब? श्याम अदबीने पुन्हा नाटकी आवाजात म्हणाला. बोलावते हां, गणू जा बरं मीराला बोलाव, मालती हसत त्यांच्या घरगड्याला म्हणाली. तुम्ही काही खाणार का रे बाळांनो? त्यानंतर मालतीने त्या मुलांना विचारलं. काकू, शिरा खाऊ आम्ही. त्यावर श्याम पटकन म्हणाला. हो काकू, आम्ही शिरा खाऊ. दुसरा एक जण म्हणाला. बरं बरं करते हां, मालती हसून म्हणाली. आणि काकू त्यात जरा काजू बदाम पिस्ता भरपूर घाला हां, गोपाळ त्याची जीभ ओठांवर फिरवत म्हणाला. बरं बाबा, अजून काही? मालती त्यांच्या बोलण्यावर हसून म्हणाली. नाही नाही, अजून काही नको, आम्ही तसं घरून खाऊन पिऊन आलोय त्यासाठी, रमेश म्हणाला. हो का, तरी इथे शिरा मागत आहात? संजय पाठीमागून येत त्यांचं बोलणं ऐकून म्हणाला आणि त्याने गोपाळच्या मानेवर त्याच्या हाताने गच्च पकडलं. आ संजय दादा, गोपाळ दोन्ही हातांनी मागे त्याच्या हाताला पकडून म्हणाला. बरं, आज काही विशेष नाही म्हणलं, कुठे हल्ला बोलणार आहात ते कळलं तर जरा बरं होईल, संजय गोपाळला म्हणाला. हल्ला? आबासाहेब आश्चर्याने म्हणाले. तुम्हाला माहीत नाही आबासाहेब, यांनी या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये गावात खूपच धुमाकूळ घातला होता. त्यात आपली मीरा आणि रणजित पण होते, संजय सोफ्यावर बसून म्हणाला. काय रे गोपाळ, काय ऐकतोय मी हे? आबासाहेब गोपाळकडे आश्चर्याने बघून म्हणाले. असं काही नाही हा आबासाहेब, संजयदा खोटं बोलतोय, आम्ही काहीच नाही केलं. हो ना रे श्याम? गोपाळ त्याच्या मित्रांकडे बघून म्हणाला आणि त्याने डोळे खुणवले. हो हो, संजयदा खोटं बोलतोय आबासाहेब, आम्ही तर किती शहाणी मुलं आहोत, सगळ्यांनी सूर लावला. हो का, मी खोटं बोलतोय? दौलतच्या आमराईमध्ये कोण शिरलं होतं? संजय गोपाळला आणि मुलांना रोखून बघत म्हणाला. ते तर मीराला कैरी खायची होती म्हणून आम्ही शिरलो होतो, गोपाळ म्हणाला. म्हणून अख्खी डालभर आंबे तोडली तुम्ही यांची, संजय पुन्हा म्हणाला. आणि ते बघून आबासाहेबांनी आश्चर्याने भुवया उंचावल्या. गोपाळ, आबासाहेब त्याला थोडंसं रोखून म्हणाले. अरे तुम्ही सगळे इथे काय करताय? मीरा आणि रणजित खाली येत त्यांना बघून म्हणाले. आम्ही तुम्हालाच भेटायला आलो होतो, श्याम म्हणाला.
काय विशेष? मीरा म्हणाली. मीरा, आपण पिकनिकला जाऊया ना, गोपाळ लगेच म्हणाला. पिकनिक? आबासाहेबांना समजलंच नाही. एक दिवसाची सहल आबासाहेब, संजय हसून म्हणाला. आर तिच्या, असं होय, जा जा, आबासाहेब हसत म्हणाले. काय जा, पावसाळा सुरू झालाय, त्यात कधीही पाऊस येण्याची शक्यता असते, कसं जाणार? मीरा म्हणाली. आपण कुठे लांब जातोय का? आपल्या गावाबाहेर ती वर टेकडी आहे ना, तिथे जाऊ. नंतर शाळा सुरू होईल, त्यात एकदा जोरदार पाऊस पडायला सुरुवात झाल्यावर मग चिखल असल्याने वर चढता येणार नाही, गोपाळ म्हणाला. मागे पाऊस पडल्याने खूप हिरवागार डोंगर दिसतोय आणि तुला माहिती आहे मीरा, तिथे खूप छान छान जंगली फुलं आली आहेत, वनिता म्हणाली. जंगली फुलं? मीरा आश्चर्याने म्हणाली. मीरा, अगं त्या टेकडीवर थोडा जरी पाऊस पडला की लगेच खूप सुंदर सुंदर छोटी छोटी रंगबिरंगी फुलं येतात, त्यावर खूप सारी फुलपाखरेसुद्धा जमतात, संजय म्हणाला. हो? मीरा ते ऐकून आश्चर्याने म्हणाली. हो मग, आणि ते पाहण्यासाठी बरेच बाहेरची लोक पण येतात, खूप फोटो पण काढतात तिथे, गोपाळ म्हणाला. खूप दुर्मिळ फुलं आहेत ना ती, म्हणून अशी फुलं कदाचितच कुठे पाहायला मिळत असतील, त्यामुळे जरा फिरस्ती लोक वाटचे वाटसरू भेट देऊन जातात, संजय हसत म्हणाला. ए आपण जाऊया ना, रणजित सगळं ऐकून खूपच एक्सायटेड होत म्हणाला. तेच तर म्हणतोय, आपण सगळेजण जाऊया, गोपाळ म्हणाला. आत्ता? मीरा म्हणाली. आत्ता नाही, उद्या जाऊया, आता वर चढायचं म्हणजे खूप ऊन लागेल, गोपाळ म्हणाला. बरं ठीक आहे, उद्या सकाळी आपण मग लवकर निघूया का? श्याम म्हणाला. हो हो, उद्या सकाळी जाऊया. मीरा, तू खूप सारा खाऊन घेऊन ये हा, रमेश म्हणाला. तुम्ही पण तुमच्या घरून आणा ना, मीरानेच का घ्यायचा सगळ्यांसाठी खाऊ, रणजित म्हणाला. अरे माझी आई मीरा इतकं छान नाही बनवत, रमेश क्यूट फेस करून म्हणाला. हो, आमच्या नावचा पण घे हा, तुझ्या हाताला खूप छान चव आहे, गोपाळही मीराच्या पुढे पुढे करत म्हणाला. बरं बरं, मी घेईन, सगळ्यांसाठी खाऊ घेईन, मीरा त्यांचं बोलणं ऐकून हसत म्हणाली. हुर्रे, सगळी मुलं तिचं ऐकून एकसाथ म्हणाली. तितक्यात मालती सगळ्यांसाठी नाश्ता घेऊन आली. मुलांनी छान खाल्लं आणि उद्या पिकनिकला जायचं म्हणून खुश होऊन तिथून घरी निघून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळीच मीरा, रणजित, गोपाळ आणि त्याची गँग, काही मुली सगळे मिळून सकाळीच पिकनिकसाठी निघाली. मीराने सगळ्यांसाठी दही धपाटे, मसाले भात करून घेतला होता. मालतीने त्यांना थोडे बेसन लाडू आणि चिवडा पण करून दिला होता. सोबत पाण्याच्या बाटल्या, बसायला सतरंजी पण घेतली होती. सगळे गावच्या बाहेर आले. बोलत बोलत ते डोंगराच्या पायथ्याशी आले. वाव, खरंच रे, खूप सुंदर दिसतोय हा डोंगर, मीरा पाहून म्हणाली. मी म्हणलं होतं ना तुला आवडेल, गोपाळ केसातून हात फिरवत म्हणाला.
खरंच मला ना हे दृश्य खूप आवडलं, मीरा म्हणाली. अरे चला भरभर, अजून चढाई बाकी आहे ना, रणजित म्हणाला. हो हो, चला चला, सगळे एकसाथ म्हणाले आणि मग सगळे छोट्या पायवाटेने डोंगर चढत होते. लोक नेहमी जात येत असल्याने तिथे पायवाट पडलेल्या होत्या. फोटो काढत निसर्गाचा आनंद घेत सगळे हसत गप्पा मारत वर चढत होते. मुलं भरभर चढत होती, त्यांना सवय जी होती, पण मीरा मात्र मागे राहिली. त्यात अंगावर साडी असल्याने तिला नीट चढता येत नव्हतं. तिच्यासोबत रणजित मागेच होता. आई गो, दमले, मीरा कमरेवर हात ठेवून पुन्हा तो डोंगर बघत म्हणाली. इतक्यात अजून अर्धा रस्ता पण पार नाही झाला, रणजित तिच्याकडे बघून हसत म्हणाला. तुम्ही बॉडी बिल्डर आहात, मी कुठं आहे, मीरा लटक्या रागाने म्हणाली. हो ना, तू माझ्यापेक्षा किती बारीक आहेस मीरा. मी दूध पितो बोर्नव्हिटा टाकून, तू पण पित जा, म्हणजे माझ्यासारखी बॉडी बिल्डर होशील, रणजित त्याच्याकडे बघून म्हणाला. आणि मीराला त्याच्या बोलण्याचं हसूच आलं. तिनं हसत हो मध्ये मान डोलावली. थोडा वेळ चढून ती पुन्हा थांबली आणि रणजितने तिच्याकडे बघितलं. थकलेली दिसत होती ती खूप. मीरा, असं म्हणून त्याने गालात हसत प्रेमाने तिच्यासमोर हात केला. त्या घटनेनंतर रणजित मीराला खूप जपत होता. त्यानंतर त्याच्याकडून तिला कधीच काही हानी झाली नाही की त्याने तिच्यावर त्याप्रमाणे कधी वासनेची नजर टाकली नाही. दोघेही एकाच रूममध्ये राहायला लागले होते, पण रणजित झोपताना तिच्यात आणि त्याच्यात बरंच अंतर ठेवून झोपत होता. पण जेव्हा सकाळ व्हायची दोघे एकमेकांच्या मिठीत असायचे. लक्षात येताच रणजित घाबरून तिला सॉरी म्हणून पळून जायचा आणि मीराला खूप हसू यायचं. त्याचं इनोसेंट वागणं तिला मनाला स्पर्शून जायचं. तीही आता त्याच्यासोबत बरीच कम्फर्टेबल झाली होती. मिठी मारणं, हात पकडणं, एकमेकांना चिटकून बसणं या सगळ्या कृती तिच्याकडूनही नकळत व्हायला लागल्या.
मन ये साहेब जी जाने है कब जी, फिर भी बनाए बहाने. नैना नवाब जी देखे हैं सब जी, फिर भी न समझे इशारे. मन ये साहेब जी हाँ करता बहाने, नैना नवाब जी ना समझे इशारे. धीरे धीरे नैनों को धीरे धीरे, जिया को धीरे धीरे पायो रे साहिबो. धीरे धीरे बेगाना धीरे धीरे, अपना सा धीरे धीरे लागे रे साहिबो.
मीराने हसत त्याच्या हातात हात दिला. तो तिला हाताला धरून चालायला मदत करत होता. तिचा पूर्ण भार त्याच्या अंगावर होता. दोघेही हळूहळू वर चढत होते. ती मध्ये मध्ये त्याच्याकडे प्रेमाने बघत होती. त्याला कळत जरी नसलं तरी तो तिच्यावर किती प्रेम करतो हे मीराला समजत होतं. गोपाळने लगेच फोन काढून त्यांचा व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली. गोपाळ, श्याम म्हणाला. काय रे? गोपाळ म्हणाला. तू नेहमी मीरा आणि रणजितचे व्हिडिओ का काढतोस? श्याम म्हणाला आणि त्यावर गोपाळ हसला.
मीरावर माझं प्रेम आहे, म्हणजे माझं पहिलं प्रेम आहे मीरा, गोपाळ म्हणाला. गोपाळ, काही काय बोलतोयस? वनिता म्हणाली. अगं माझी आई, मला माहीत आहे ती मोठी आहे आणि तिचं रणजितसोबत लग्न झालंय, पण तरी ती मला आवडते यार. आणि हे व्हिडिओ तिची आठवण म्हणून मी घेत असतो, तिच्या न कळत, गोपाळ म्हणाला. पण कशासाठी? वनिता त्याच्याकडे रोखून बघत म्हणाली. अगं कदाचित तुम्ही गावात लोक काय बोलतात याकडे लक्ष दिलं नाही, गोपाळ म्हणाला. काय बोलतात लोक? श्याम म्हणाला. हेच की रणजित ठीक झाल्यावर तो इथून जाणार, तोही कायमचा. खूप मोठ्या घरातला आहे म्हणे तो, बिझनेसमॅन असतात ना, तो आहे तो. मुंबईमध्ये त्याचं खूप मोठा उद्योग आहे आणि खूप मोठं घर आहे, गोपाळ म्हणाला. मग काय झालं? रमेश म्हणाला. अरे मित्रा, तो ठीक झाल्यावर मीराला पण सोबत घेऊन जाईल ना, मग मीरा काही नंतर शिवापूरला यायची नाही, आणि आली तरी ती दिवसभर थांबून सगळ्यांशी भेटून जाईल. पण अशी आता जी आपल्यासोबत आहे तसं कदाचित नंतर नाही राहणार, म्हणून मी त्यांच्या आठवणी यात साठवून घेतोय, गोपाळ फोन बघत म्हणाला. त्याने या उन्हाळ्यात धम्माल केलेले गावघांचे खूप छान व्हिडिओज घेतले होते. वा रे, आम्ही तर कधी हा विचार केलाच नाही, श्याम म्हणाला. म्हणजे रणजित ठीक झाल्यावर मीरा आणि रणजित आपल्याला सोडून जाणार का कायमचे? वनिता म्हणाली. हो मग, तो त्याच्या महलात नेईल मीराला, खूप मोठं घर आहे त्यांचं, गोपाळ म्हणाला. तुला कसं माहीत? श्यामने विचारलं. मी गुगलवर शोधलं आहे, हे बघ, असं म्हणत गोपाळने त्यांना गुगलवरून रणजितचा सगळा बायो दाखवला. रणजित किती छान दिसतोय नाही यामध्ये, वनिता म्हणाली. त्यावर गोपाळ थोडंसं नाक मुरडत म्हणाला. तू कुठं, रणजित कुठं? श्याम तो फोटो बघून पुन्हा गोपाळकडे बघत हसत म्हणाला. क्रश आहे ती माझी, समजलं? आता चला, गोपाळ दात ओठ खात म्हणाला आणि पुढे निघून गेला. रणजितपेक्षा हाच वेडा आहे, श्याम त्याच्यावर हसत म्हणाला. प्रेम माझ्या मित्रा, प्रेम म्हणतात त्याला. प्रेमात माणूस वेडा, आंधळा, बहिरा पण होतो. वनिता तिची फिलॉसॉफी झाडत म्हणाली. ए माझी आई, तू ना जरा ते मूवी बघणं बंद कर ग, सारखे ते काय ग रट्टाळ रडके पिक्चर बघत असतेस, गोपाळ म्हणाला. ए रोमॅन्टिक फॅमिली फिल्म असतात हा त्या, वनिता त्याला रोखून बघत म्हणाली. हा हा, तेच तेच, एखादा फायटिंगवाला ॲक्शन पिक्चर पण बघ, कसला भारी असतो, श्याम म्हणाला. तूच बघ, नुसती मारधाड असते त्यात, वनिता नाक मुरडत म्हणाली आणि तोऱ्यात पुढे निघून गेली. ए थांबा ना माझ्यासाठी, असं काय करता? श्याम त्यांच्या मागे जात म्हणाला. सगळे एकदाचे डोंगर चढून वर आले. वाव, किती सुंदर फुलं आली आहे तिथे, मीरा सगळीकडे पाहून म्हणाली. डोंगरावरील सगळ्या सपाट भागावर गवत आलं होतं आणि त्याला लाल, गुलाबी, पिवळे, केशरी, निळे रंगीबिरंगी फुले आली होती. ती फुले सुगंधित नव्हती पण खूप सुंदर दिसत होती. म्हणलं होतं ना तुला इथे आवडेल, गोपाळ म्हणाला. हो ना, Thank you, Meera गोपाळला मिठी मारून म्हणाली आणि आपला गोपाळ तर एकदम हवेत उडाला. तो तिला तेथील वेगवेगळ्या फुलांची माहिती देत होता. रणजितला त्याचं असं मीराच्या पुढे पुढे करणं अजिबात आवडत नव्हतं. तो सारखा मीराचा हात धरून होता. सगळेजण तिथे छान पकडम पकडाई खेळत होते, गात होते, नाचत होते. गोपाळ सगळ्यांचा व्हिडिओ शूट करत होता. किती सुंदर दिसत होते सगळे फुलपाखरं बनून, जसे तेही त्यांच्यासोबत उडत होते. सगळे नाचून फिरून दमले आणि एका ठिकाणी येऊन बसले. किती मज्जा आली ना, वनिता म्हणाली. हो, खूप मज्जा आली, श्याम म्हणाला. मला तर जाम भूक लागली आहे बाबा, रणजित म्हणाला. ए, आम्हाला पण खूप भूक लागली, सगळे एकसाथ म्हणाले. हां, चला आता जेवण करू, मीरा म्हणाली. मग त्यांनी एका सपाट ठिकाणी चादर अंथरली, त्यावर खाण्यापिण्याचं सामान नीट ठेवलं आणि स्वच्छ हात धुवून खाण्याचा आनंद घेत होते. तितक्यात आभाळात ढग जमा झाले आणि सगळीकडे एकदम अंधार पडला. डोंगरावर नेहमी असंच व्हायचं, ढग जमा व्हायचे आणि लगेच पाऊस पडायचा. अरे देवा, पाऊस आला, श्याम म्हणाला. ए, ते बघा, तिथं झाड आहे, तिथे थांबू, हा पाऊस लगेच थांबेल, गोपाळ म्हणाला. आणि मग सगळ्यांनी भरभर सामान गोळा करून बॅगेत भरलं आणि त्या एका मोठ्या झाडाच्या खाली जाऊन थांबले. 5-1 मिनटं पाऊस पडला आणि पुन्हा थांबला. आता आपल्याला वापस जायला हवं, मीरा आभाळाकडे निरखून बघत म्हणाली. थांबूया ना थोडा वेळ, रणजित म्हणाला. हो मीरा, थांबूया ना, सगळे म्हणाले. पुन्हा पाऊस येईल, मीरा म्हणाली. अगं नाही येणार, इथं असंच होतं, पाऊस येतो आणि लगेच थांबतो सुद्धा, वनिता म्हणाली. हो बाळा, ते इतर वेळी, सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे हा पाऊस थांबेल की नाही सांगता येत नाही ना, म्हणून म्हणते थोडा उघडला आहे तर आपण घरी जाऊया, मीरा म्हणाली. ए हो, बरोबर आहे हा, जास्त पाऊस पडला तर डोंगरावरून खाली उतरताना पुन्हा घसरण होईल, श्याम म्हणाला. ठीक आहे, चला जाऊया, गोपाळ म्हणाला. मग सगळे हळूहळू डोंगर उतरायला लागले. ते अर्धा डोंगर उतरलेच होते की मीराचा पाय स्लिप झाला. आई ग, मीरा ओरडली, पण रणजित तिच्या बाजूलाच असल्याने त्याने तिला सावरलं, पण तिचा पूर्ण भार त्याच्या अंगावर पडल्याने तो तिला घेऊन खाली पडला. उतार असल्याने दोघेही घरंगळत खाली आले. मीरा, रणजित, सगळे त्यांना घाबरून म्हणाले. रणजितने मीराला त्याच्या मिठीत घट्ट पकडलं होतं म्हणून तिला काही लागलं नाही, पण घसरल्याने रणजितच्या पाठीला मात्र चांगलंच लागलं होतं. दोघेही जाऊन एका झाडाच्या खोडाला टकरले. झाडाच्या खोडाला रणजितचं डोकं जबरदस्त आदळलं आणि त्याला अपघातात ज्या ठिकाणी मार लागला होता पुन्हा तिथेच आघात झाला आणि तो लगेच चक्कर येऊन बेशुद्ध पडला. रणजित, मीरा, सगळे घाबरून त्यांच्याभोवती जमा झाले. गोपाळने मीराला उठायला मदत केली. रणजित, मीरा रणजितला आवाज देत हलवत होती, पण रणजितला अजून शुद्ध कुठे होती. हे मीरा, रणजितच्या डोक्याला काय झालं बघ, किती रक्त येत आहे, वनिता ते रक्त बघून घाबरून म्हणाली. रणजित उठा ना रणजित, असं म्हणत तिने त्याचं डोकं मांडीवर घेतलं. रणजित उठा ना प्लीज रणजित, मीरा त्याच्या गालावर हलकं मारत म्हणाली, पण त्याला शुद्ध येत नव्हती. पाणी गोपाळ, पाणी दे पटकन, मीरा गोपाळला म्हणाली. हो हो, त्याने लगेच पाण्याची बॉटल उघडून तिच्या हातात दिली. रणजित, मीराने हातावर पाणी घेऊन त्याच्या चेहऱ्यावर शिंपडलं. त्याने हलके डोळे उघडले. समोर अंधुक आकृती दिसत होती. रणजित, रणजित उठा प्लीज रणजित, मीरा आता रडत म्हणाली. पण तो पुन्हा बेशुद्ध पडला. तिने पुन्हा त्याच्या तोंडावर पाणी मारलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. गोपाळ, संजय दादाला बोलाव, मीरा रडत म्हणाली. हो हो, बोलवतो. गोपाळने घाबरून संजयचा नंबर लावला आणि त्याला पूर्ण परिस्थिती सांगितली. संजय 3-4 माणसांना घेऊन लगेच तिथून निघाला. एव्हाना पाऊस पुन्हा सुरू झाला होता. मीरा रणजितला उठवण्याचा सारखा प्रयत्न करत होती. त्याला पाऊस लागू नये म्हणून तिने त्याच्यावरून तिचा साडीचा पदर टाकला. मीरा, संजय दादा येतोय, गोपाळ म्हणाला. अवघ्या अर्ध्या तासात संजय त्यांच्याजवळ पोचला. संजयला बघून मीराला अजूनच रडू आलं. दादा बघ ना रणजितला काय झालं, मीरा रडत म्हणाली. तू शांत हो, रडू नको, संजय तिला दिलासा देत त्याला चेक करत होता. मग त्याने आणि सोबत आलेल्या माणसांनी रणजितला उचललं आणि डोंगर उतरून ते खाली आले. खाली त्यांची गाडी उभीच होती. संजय त्याला घेऊन लगेच त्याच्या दवाखान्यात आला. एव्हाना गावात ही खबर वाऱ्यासारखी पसरली होती. त्यामुळे सगळे रणजितला बघण्यासाठी दवाखान्याच्या बाहेर जमले होते. संजय, काय झालं रणजितला? आबासाहेब हा सगळा प्रकार कळताच लगबगीने शेतावरून गावात आले होते. डोक्याला मार लागला आहे आबा, अजून शुद्ध नाही त्याला, संजय काळजीने म्हणाला. त्याने त्याला नीट तपासलं आणि मग डोक्यावर पट्टी बांधली. अरे देवा, हे काय नेहमी आमच्याच लेकराची परीक्षा घेतोस. आत्ताच कुठे तो कोमातून बाहेर आला होता आणि आता त्यात पुन्हा हे नवीन संकट. संजय, रणजित पुन्हा कोमात तर नाही ना जाणार? आबासाहेब भीतीने म्हणाले, कारण मागच्या वेळी अपघात झाल्यानंतर रणजित जवळपास महिनाभर कोमात होता. त्याला लवकर शुद्ध आली तर ठीक आहे, नाहीतर काही सांगता येत नाही आबा, संजय म्हणाला आणि शहरातील त्याच्या डॉक्टरांना लगेच फोन करून रणजितची सिच्युएशन सांगितली. त्यांनी त्याला ताबडतोब मुंबईला घेऊन यायला सांगितलं. मीरा तर हे सगळं ऐकून सुन्नच पडली होती. आबा, आपल्याला रणजितला घेऊन मुंबईला जावं लागेल, संजय म्हणाला. कसं शक्य आहे संजय भाऊ? पाऊस बघितला का? हा काही लवकर थांबणारा पाऊस नाही. त्यात आपला बंधारा पुन्हा खचून गेला आहे. त्यावरून गाड्याच काय, माणूस जाणंसुद्धा धोक्याचं आहे, सरपंच म्हणाला. काही झालं तरी रणजितला न्यावं लागेल. माझ्याकडे त्यासाठी लागणारी औषधं नाहीत, संजय कळवळून म्हणाला. आपण त्यांनाच इकडे बोलावून घेतलं तर? मीरा म्हणाली. मीरा म्हणते ते योग्य राहील. आपल्याला जाता येणार नाही, पण ते तर इकडे येऊ शकतात. पाऊस थांबल्यावर मी बांधारा दगड टाकून जाण्या येण्याचा रस्ता करेन, आबासाहेब म्हणाले. हो आबासाहेब, पाऊस थांबला की आपण लगेच रस्ता करू, सरपंच म्हणाले. To be continued.